बाळांनो, तुम्हाला शाळेत नाही जायचं का? पहिली माझी ओवी ग पांडुरंगाच्या चरणी, पहिली माझी ओवी ग पांडुरंगाच्या चरणी.
काय रे कैल्या, आज फार उदास दिसतोस तू.
काय नाही रे, ते सावकारचं कर्ज आलं होतं डोक्यावर. काल आला आणि बोलला की धमक्या देत होता.
अरे रे, फार वाईट झालं. चल येऊ का मग मी?
हा चले.
येतो रे. आज काय कैलासराव दिसत नाही मला.
तुम्हाला दिसलं का रे? तुम्हाला?
अरे गंप्या, कैल्याला पाहिलं का?
हाँ.
राणा सरकार के सामने बोल सकता है क्या?
अरे राणा क्या, राणा बाना जाना जनाना दीवाना सबके सामने बोल तो मैं, चाहे मेरी मुंडी कटे या गर्दन उड़े, अपन सच बोलने के लिए हकलाता नहीं. मैंने कैलिया को देखा मतलब देखा.
किधर गया?
वो अभी उसके खेत में गया.
ठीक है. आओ शेठ, आओ गेला तो त्याच्या शेतात. चला मग.
अय चंप्या, त्या कैल्याला पाहिलं का?
जी सरकार.
कुठं गेला तो?
तो त्याच्या शेतात गेला सरकार.
नक्की ना?
जी सरकार.
बर बर, थांबा रे. त्या राम्याला बोलवा रे.
अय राम्या, इकडे.
त्या कैल्याला पाहिलं का?
पाहिलं ना.
नक्की ना?
नक्की नक्की.
बर बर
त्याच्या शेतात गेला तो.
बर बर. त्या कैल्याला बोलव रे.
अय बैल्या, इकडे. शेटनी बोलवलं.
जी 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 सावकार, बोला.
तुला काही अक्कल बिक्कल आहे का? तुला अख्ख्या गावात शोधतोय आणि तुझे दात काढत बसलाय.
अहो अहो, शेतात चालवतो.
माझे पैसे का देणार मला?
अहो, तो कोलपेवाडीच्या कारखान्यात ऊस दिलाय, ते झालं की लगेच देतो.
असं तुझं ऊस किती टन गेलाय? 30 टन. आणि 30 टनात माझे किती पैसे जमणार माहित आहे का तुला? माझा कर्ज किती आहे?
हो हो, माहीत आहे ना.
एक लक्षात ठेव, 2 दिवसाचा टाइम देतो. जर माझे पैसे मला नाही आणून दिले तर तुझं घर जाळून टाकेन. समजलं का तुला?
अहो दादा, अहो 2 दिवसात कसं देऊ, कसं करू मी?
मर मग मर. कैलासराव, जर तू माझ्या हाताने मेला ना तर फुकट मरशील. त्यापेक्षा आत्महत्या कर, शासनाकडून पैसे तरी मिळतील, माझं कर्जही फिटल आणि घरच्यांनाही पैसे मिळतील.
ए चला रे.
याचे बैल पण घ्या सोबत.
ओ नका हो, ओ तेवढे, ओ नका हो, ओ दादा, ओ दादा नका हो. अरे देवा, अरे माझे बैल पण गेले रे देवा. हे देवा, माझ्या बायका पोरांना मी काय खाऊ घालू रे देवा. हे देवा, मला वाचव रे विठ्ठला, पांडुरंग वाचव रे. मला आता दुसरा पर्याय नाही, मला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही बाबा. हे देवा वाचव रे.
ए, काय करतोय?
काही नाही, काही नाही.
फाशी घेत होता तू, पाहिलं मी.
अरे फाशी घेऊ नाही तर काय करू? कर्ज डोंगरा एवढं झालं, शेतात काही पीक आहे, पाऊस पडला तर गारपीट आहे. मग आमच्या नशिबाला फक्त ओला दुष्काळ आणि कोरडा दुष्काळ आहे. आणि याही परिस्थितीतून पीक आलं तर त्याला बाजारात भाव नाही. मग आम्ही काय आता माती खाऊ? अरे खताचे व औषधाचे भाव गगनाला भिडले गगनाला. शेती करावी की गाडं राखावं हे बी करणार. अरे हारलो दादा, हारलो.
खरे खरे, तुला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. घे, फास लावून घे.
हे कोण आहेस? तुला माझ्या मनाची एवढी कशी काय?
मी पांडवा, मी इथं राहतो, तू कशाला वेळ घालतोस? घे ना घे, फास लावून घे. उद्या पेपरवाल्याला सांगावं लागेल, पेपरात बातमी छापू नये.
हो पेपरात?
हो, पेपरात तुझा फोटो छापू नये. मग फ्रंट पेजवर नाही बर का. या देशाच्या पोशिंद्याला फ्रंट पेजवर जागा नाही, तिसऱ्या किंवा चौथ्या असेल, तेही एका कोपऱ्यात. तू कशाला वेळ घालतोस? घे ना घे, फास लावून घे.
अहो अहो दादा, माझं एक काम करा की मी गेल्यावर माझ्या घरच्यांना सांगा की बाप कर्जासाठी गेलाय. या गौतम पब्लिक स्कूलच्या पलीकडे माझं घर आहे हो, सांगून द्या.
हा, माहित आहे ना. कोपरगावात कोणाला विचारलं ते कोळपेवाडीत सांगतील.
माझ्या बायका पोरांना सांगा की दुःख करायचं नाही म्हणून.
ते कशाला दुःख करतील? बघायचं का तुला? चल.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आज पुन्हा एका शेतकऱ्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
बाई, कुठं गेलं असेल ग माझं पोरग? अरे हे पोरांनो, कुठं पाहिलं का रे माझ्या पोराला? अरे कुठं गेलं र माझं पोरग? कोणी पाहिलं असेल तर सांगा र पोरांनो.
मामांजी, जरा बघून या जा, कुठे गेले हे?
अगं बाई, माझ्या या फुटक्या डोळ्यांनी काय दिसन मला? कुठं शोधू मी त्याला?
बाळा, इकडे ये. पडपड मला आईने बोलवलं. काय बाई? जा बघ कुठे गेलाय तुझा बाप. बघतो.
आई आई, बघ बघ, बाबा आले बघ.
सकाळपासून नुसता घोळ लावून ठेवलाय बाई या माणसाने. घरात दोन म्हातारे माणसं यांचा तर विचार करायचा. माझं तर सोडूनच द्यावं फाटकीचं. बाई या कर्जापायी कुठं जीवाचं बरं वाईट. या बसा, जेवायला वाढते. एकदा घरात सांगून तर यायचं ना.
वहिनी, त्याचा निर्णय झालाय. तो तुमच्या फायद्यासाठी आत्महत्या करणार आहे.
काय आत्महत्या?
हो वहिनी, वहिनी, सांभाळा स्वतःला.
बाळा, इकडे ये बघू. चिमणीचं घरट बघतोस ना? ती एक एक काडी गोळा करती, मग त्याचं घरट बनवती. मग वारं येतं, वादळ येतं, सगळं उडून जातं, पण ती आत्महत्या नाही करत. आत्महत्या नाही करायची हं.
बाबा, हो बाबा, असं नका करू. मी अभ्यास करेन, मोठा साहेब होईल आणि तुम्हाला खूप पैसे आणून दिलं. बाबा, आत्महत्या नका करू, आत्महत्या नका करू.
बघ रे बघ, किती काळजी करतात तुझी.
अरे, नुसती काळजीने पोट भरत नाही रे. शेतकऱ्याचे दुःख शेतकऱ्यालाच माहिती आहे.
दरवर्षी वारीला जातो ना?
हो.
वारीला जातो की शतपावली करायला? अरे, तुकोबाच्या काळात नव्हता का दुष्काळ? जेव्हा तुकोबाला गावाच्या बाहेर काढलं, वाईट टाकलं, तेव्हा त्यांनी आत्महत्या नाही केली रे. त्यांनी एकट्याने विहीर बांधली. अशी एक कथा आहे. म्हणून सांगतात, जनाबाईला मदत करायला देव आले होते. पण असं कोणी सांगत नाही की काम करणाऱ्याच्या पाठीमागे देव उभा असतो.
हे कोण आहेस तू? हे हे कोण आहेस तू?
मला तुझी काळजी आहे.
हे देवा, मी चुकलो म्हणून तू मला भेटायला आला.
मी या माऊलीसाठी तुझ्याकडे आलोय, कारण तू जर हे घर सोडून निघून गेलास तरी ती शेवटपर्यंत घराचा विचार करेल. जेवढा तू माझा गावा करत नाही तेवढा ती करते. माझ्या धान्याची काळजी घे.
हे देवा, हे देवा, चुकलो रे मी. हे देवा, मला तू माफ कर रे देवा, चुकलो रे मी, मला माफ कर.
उठा आणि कामाला लागा.
थांब थांब शेतकरी मित्रा,
नमस्कार साहेब. साहेब नमस्कार.
मी आपल्या कोपरगाव तालुक्याचा कृषी अधिकारी आहे. मला आपल्या तालुक्याचे आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे यांनी तुमच्यासारख्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या योजनांबाबत माहिती देण्यासाठी पाठवले आहे. त्यामुळे मी पळत पळत आलो आहे. तर मी आता काही योजनांची माहिती सांगतो, ती तुम्ही ऐका.
हा, कोणत्या कोणत्या योजना आहे सांगा.
नमो शेतकरी महासन्मान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्षी रुपये 6,000 आर्थिक सहाय्य देण्यात येते. मुख्यमंत्री बळीराजा शेतकरी मोफत विमा योजना. या योजनेत एप्रिल 2024 पासून 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतच्या कृषी पंपांसाठी मोफत वीज दिली जाणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0. या योजनेत 2026 पर्यंत 7000 मेगावॉट सौर योजना ऊर्जा निर्माण करण्याचा मानस आहे. पीक विमा योजना. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, किडा व हवामानामुळे बदलामुळे पिकांचे नुकसान झाल्यास विमा संरक्षण देण्यात येते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. या योजनेत थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाते, त्यामुळे त्यांचे आर्थिक ओझे कमी होते. आधुनिक तंत्रज्ञानासाठी अनुदान योजना. या योजनेत आधुनिक तंत्रज्ञानासाठी वापर करून शेती अधिक फायदेशीर बनवण्यासाठी सरकारकडून उपकरणांसाठी अनुदान दिले जाते. शेतकरी बाजार योजना. या योजनेत शेतकऱ्यांना थेट ग्राहकांशी जोडण्यासाठी तसेच त्यांच्या उत्पादनांना योग्य दर मिळावा यासाठी शेतकरी बाजार उभारणीसाठी अनुदान दिले जाते. या योजना शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य, तांत्रिक सहाय्य आणि पर्यावरणपूरक शेतीसाठी प्रोत्साहन देण्याचे महत्त्वपूर्ण काम करतात.
ह्या अशा योजना जर आम्हाला भेटल्या, शेतकऱ्यांना भेटल्या, तर कोणताही शेतकरी आत्महत्या करणार नाही.
हो, बरोबर आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर बघितली आमच्या शेतकऱ्याची कथा, तुम्हाला नक्कीच विचार करायला लावलाय ना.
शेती ही केवळ व्यवसाय नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. शेतकऱ्यांना मदत करणं, त्यांचे समर्थन करणं ही आपली जबाबदारी आहे. या नाटकातील विद्यार्थ्यांनी दाखवून दिले आहे की जीवनात कितीही दुःख येऊ दे, आत्महत्या करणं हा पर्याय नसतो. सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख येतं, पण ती पचवण्याची ताकद माणसात असायला पाहिजे. दुःखानं हरवून जायचं नसतं आणि सुखानं आनंदून जायचं नसतं. ते त्या विद्यार्थ्यांनी सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. या नाटकासाठी इयत्ता 5वी ते 9वी पर्यंत विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या नाटकात एकूण 27 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. माननीय प्राचार्य.